नमस्कार मित्रांनो, मी NAMDEV NAGARE. आपल्या स्वतःच्या गावाची मतदान यादी लिस्ट काढायची असेल तर ते कशा प्रकारे काढायचं ते अगदी सहज सोप्या पद्धतीने तुम्ही आपल्या मोबाईलवरून काढू शकता. आपल्या गावातील, शेजारील, आपल्या कुटुंबातील सगळ्यांची नावे तुम्ही या लिस्टमधून पाहू शकता. तर ही आपली गावची मतदान यादी लिस्ट कशा प्रकारे डाउनलोड करायची हेच मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. त्या लिंकवरती तुम्ही क्लिक करून डायरेक्ट त्या पेजवरती जाल. त्या पेजवरती गेल्यानंतर तुम्ही तिथून कशा प्रकारे तुम्हाला डाउनलोड करायची याची मी तुम्हाला सविस्तर माहिती अशी सांगतो. तुम्ही माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर याला सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतील. चला तर सुरुवात करूया आपण व्हिडिओला. सगळ्यात आधी मी दिलेल्या डिस्क्रिप्शनमधील लिंकवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या लिंकवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा पेज ओपन होईल. मतदान सेवा पोर्टल याचा पेज असेल. तर सर्वात आधी तुम्हाला येथून स्टेट निवडायचा आहे. महाराष्ट्र येथून तुम्ही स्टेट निवडून घ्या. महाराष्ट्र स्टेट निवडून घेतल्यानंतर डिस्ट्रिक्ट निवडा, जिल्हा, जो जिल्हा तुमचा असेल तो जिल्हा निवडून घ्या. येथून जिल्हा निवडून घेतल्यानंतर असेंब्ली कॉन्स्टिट्युन्सी म्हणजे तुमची मतदारसंघ यादी येथून निवडून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मतदारसंघ यादी निवडून घेतल्यानंतर इथे सिलेक्ट लँग्वेज, तुम्हाला इथून भाषा देखील निवडायची आहे. मराठी भाषा इथून सिलेक्ट करून घ्या. मराठी भाषा सिलेक्ट करून घेतल्यानंतर हा जो दिलेला कॅप्चा कोड आहे तो कॅप्चा कोड याच्यामध्ये व्यवस्थितरित्या टाकून घ्या. त्याच्यानंतर तुम्हाला ज्या गावची मतदान यादीची लिस्ट तुम्हाला डाउनलोड करायची आहे त्या गावाचे नाव तुम्ही येथे टाकून घ्या. गावाचे नाव तुम्हाला इथे टाकून घेतल्यानंतर अशा प्रकारे खालच्या साईडला इथे दाखवलं जाईल बघा, part details, draft roll, final roll आणि जनरल इलेक्शन विधानसभा. तर तुम्हाला फायनल रोल सेकंड SSR जे आहे 2024चं, याच्या खाली ॲरोचं बटन दाखवलेलं आहे पहा, तर याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या ज्या गावाची लिस्ट असेल ते येथून डाउनलोड होण्यास सुरुवात होईल. अशा प्रकारे तुमचे वार्ड क्रमांकानुसार या तुमची मतदान यादी इथून डाउनलोड होईल. तर अशा प्रकारे तुम्ही येथून डाउनलोड करून घेऊ शकता. हे पहा, सगळे नाव याच्यामध्ये तुम्हाला दर्शवले जाईल. तुमच्या गावाचे किती वार्ड आहे ते येथे वार्डांची संख्या दाखवली जाईल. पार्ट डिटेल्स जे आहे तेच वार्डांची संख्या असेल. पुन्हा तुम्हाला दुसऱ्या वार्डाची यादी जर इथून डाउनलोड करायची असेल तर पुन्हा एकदा नवीन कॅप्चा येईल, तो कॅप्चा व्यवस्थितरित्या टाकून घ्या. अशा तऱ्हेने सेकंड यादी देखील इथून डाउनलोड करून घेऊ शकता. तर अशा प्रकारे सेकंड वार्ड लिस्टची देखील यादी इथे डाउनलोड झालेली आहे. संपूर्ण यादीमध्ये सगळ्या गावातील लोकांची नावे याच्यामध्ये असणार आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही ही सर्व यादी इथून डाउनलोड करून घेऊ शकता. अगदी सोपी पद्धत आहे मित्रांनो, आपल्या मोबाईलवरती तुम्ही संपूर्ण यादी इथून डाउनलोड करून घेऊ शकता.
तर ही डाउनलोड केलेली मतदान यादी तर तुम्हाला सेव्ह करायची असेल तर ह्या तीन डॉटवरती सिलेक्ट करा आणि सेंड फाईलवरती क्लिक करा. सेंड फाईलवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या मेमरी कार्डामध्ये ही मतदान यादी डाउनलोड करून ठेवायचं आहे. अशा तऱ्हेने हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी बनवलेला होता. तुमच्या इतरही मित्रांना तुम्ही हे नक्की शेअर करा आणि या व्हिडिओबद्दल तुम्हाला काही विचार असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला विचारू शकता. अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटूया पुन्हा. तत्पूर्वी जय हिंद, जय महाराष्ट्र.